नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपण जी बेडवर आपण टोकन पद्धत सोयाबीन केली होती त्या सोयाबीनच्या शेतामध्ये आहे आज आपण. तर ही आपली सोयाबीन आहे 9305. तुम्हाला पानावून तर सोयाबीन ओळखू येते समजा, आणि तुम्ही थंबनेलवर सुद्धा पाहिला असेल. तर या शेतामधले व्हिडिओ मी तुम्हाला टोकन करताना सुद्धा टाकलेले आहेत, बेड पाडताना सुद्धा टाकलेले आहेत आणि लहानपणीची सोयाबीनसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि आता जवळपास 55 दिवस हे सोयाबीनला पूर्ण झालेले आहेत. सोयाबीनला आत्तापर्यंत 3 फवारण्यासुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. 3 फवारण्या म्हणजे एक तणनाशकची फवारणी जी की आपण केली होती, दुसरी कीटकनाशक, पहिली कीटकनाशकची आणि तिसरी ही सुद्धा कीटकनाशकची. तर तशा आपल्या जवळपास 2 कीटकनाशकच्या फवारण्या आणि एक तणनाशकची फवारणीही झालेली आहे. तर पाऊस आता पाहू शकता, आभाळ तर आहेच, बट तरीसुद्धा पाऊस उघडलेला आहे. ऊन तर नाही पण पाऊससुद्धा नाही आता. तर आज आपण शेतामध्ये आलो होतो, तर चला म्हटलं आपण एक ते दोन दिवस झाले जवळपास व्हिडिओ टाकलेला नाही. तर आज आपण बेडवर जी आपण टोकन केलेली सोयाबीन आहे, तर तुम्ही तारीखसुद्धा पाहू शकता, आपण टोकन केलेलं ते सुद्धा पूर्ण तुम्ही पाहू शकता. हेच शेत आहे का, हेच झाड आहेत का, पूर्ण तुम्हाला माहिती होऊन जाईल, दिसून जाईल. आणि त्यानंतर आपली ही सोयाबीन जिला आज जवळपास 55 दिवस हे पूर्ण झालेले आहेत. तर आपण तूरसुद्धा टोकन केलेली आहे. मी तूरसुद्धा तुम्हाला टोकन करतानाचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि सोयाबीनसुद्धा. तर मी तुम्हाला पहिलेसुद्धा सांगितलं होतं, हा मधात एक बेड आहे, एका बेडवर आपण 3 तास लावलेले आहेत आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बेडवर लगेच आपण हे तुरीचं तास घेतलेलं आहे आणि तुरीच्या तासाच्या नेटाने एक तास इकून आणि एक तास इकून असे दोन साईडने 2 सोयाबीनचे तास हे लावलेले आहेत. तर आपण हे पूर्णपणे जवळपास 2 एकर क्षेत्र टोकन केलेलं आहे. बाकीसुद्धा शेतामध्ये आपण टोकन केलेलं आहे, पण बाकी शेतामध्ये आपली KDM soybean आहे व तसेच आपण फट्टापद्धत सोयाबीनसुद्धा पाहिलेली आहे. तर ही आपली 9305 सोयाबीन आहे. तर मी तुम्हाला 9305 सोयाबीन 55 दिवसामध्ये 9305 सोयाबीनला कसा काय माल धरला ते पूर्ण दाखवून देतो. तर पाहू शकता तुम्ही जवळपास शेंगा ह्या तयार होत आहेत. शेंड्या लोक शेंगा आहे पुन्हा. तर आपण आत सोयाबीनमध्ये जाऊ, म्हणजे तुम्हाला टोकन केलेलं सुद्धा दाखवता येईल. तर तुम्हाला खाली बसून दाखवतो, म्हणजे जवळपास पूर्ण आपण सोयाबीनमध्ये बसल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण हे दिसून जातं. तर पाहू शकता तुम्ही अंतर हे तुम्हाला दिसत आहे. प्रत्येक सोयाबीनच्या झाडाच्या बाजूने आपल्याला 6 इंच अंतर हे दिसत आहे. आणि सोयाबीन तर पाहू शकता तुम्ही.
शेंड्यापर्यंत मस्तपैकी शेंगा ह्या लागलेल्या आहेत. अजून जवळपास वाध्यासुद्धा खूपच साऱ्या आहेत, पण शेंगा म्हणजे पापड्यासुद्धा खूप तयार झालेल्या आहेत. बाकी जागेवर सुद्धा पाहून घेऊ आपण. इथे तूरसुद्धा पाहू शकतो तुम्ही, 6 इंचावर आपण तूर ही टोकन केलेली आहे पूर्ण. इथं तुम्हाला दिसून जाते एक झाड किंवा दोन झाड, एक झाड किंवा दोन झाड पाहू शकता. एक झाड, एक झाड, त्याच्यानंतर एक झाड, इथे दोन झाडं, समोर दोन झाडं, अशी पूर्णपणे तूरसुद्धा टोकनच केलेली आहे. पाहू शकता मस्तपैकी सोयाबीनचे शेंगांचे घोस घोस हे झालेले आहेत. तर तुम्हाला आपली 9305 सोयाबीन कशी आवडली कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला दुसरी एखादी सोयाबीन पाहायची असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आपण त्यासुद्धा सोयाबीनचा व्हिडिओ काढून आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की टाकू. पाहू शकता हे एका घोसाला किती शेंगा आलेल्या आहेत. जबरदस्त. आता या झाडाला तुम्ही पूर्णपणे पाहून घ्या शेंगा कशा काय आहेत. तर सोयाबीन खूपच खास आहे. जवळपास आपल्याला या शेतामध्ये एकरी 12चा उतार लागतो. मी मागच्या वर्षीसुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे आणि या वर्षीसुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओ आपले पूर्णपणे पाहत राहा. तसेच यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहू शकता एका झाडाला किती शेंगा आहेत ते. शेवटी आता टोकन केलेल्या सोयाबीनला उतार कसा येणार, किती येणार हे सुद्धा आपण पाहणार आहे. तर ही तर सुरुवात आहे, अजून वाद्यासुद्धा आहेत तुम्हाला दिसत आहेत. आणि पाहू शकता तुम्ही वाद्या असताना सुद्धा आपल्या सोयाबीनला किती पापड्या लागलेल्या आहेत. हे पाहू शकता इथे सुद्धा किती पापड्या लागलेल्या आहेत. टोकन पद्धत आपली सोयाबीन.
तर पाहू शकता, हे पूर्ण सोयाबीन आहे. जवळपास आपल्या टोंगळ्यात खाली सोयाबीन वाढलेली आहे. तर सॉरी, टोंगळ्यात खाली म्हणत होतो मी, आपल्या कमरेपर्यंत सोयाबीन वाढलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही, हे माझं शर्ट आणि इथे कमरेपर्यंत वाढलेली आहे. तर सोयाबीन कशी काय वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचून जाईल आणि अशी सोयाबीनबद्दल, शेताबद्दल इतरसुद्धा माहिती, पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर धन्यवाद मित्रांनो, 9305 सोयाबीनचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.